कुठल्याही मूलभूत गरजा या संपूर्ण भागामध्ये पूर्ण झालेल्या नाहीत. ना इथं मुबलक पाणी देण्यामध्ये हे यशस्वी ठरले, ना इथला वाहतूक कोंडीचा प्रश्न यांच्याकडनं मिटला, ना इथल्या कचऱ्याचं व्यवस्थापन यांना नीटसं करता येत आहे. लोकांना सगळं कळत असतं. अगदी तुम्ही यावेळेस कितीही लक्ष्मी दर्शन केलं आणि करोडो रुपयांची टाकी बांधण्यापेक्षा किमान त्या नळाला पाणी सोडण्याचा जर बुद्धी ठेवली असती तर आज ही वेळ आली नसती की कोणती कामे केली ते तर विचारा, कारण संपूर्ण प्रभागामध्ये नागरिकांना किंवा इतर कोणालाही अगदी भिंग घेऊन शोधायची वेळ आली तरी कुठली कामं करताना झालेली अशी दिसत नाहीयेत. कोणत्या प्रकारचा निधी वापरला गेलाय, कुठली कामं केली गेली आहेत याच्याबाबत खरंच साशंकता आहे. या संपूर्ण पाच वर्ष दहा वर्षाच्या कालखंडामध्ये हा संपूर्ण प्रभाग नुसते नरे नाही तर धायरी वडगाव हे संपूर्णतः बकाल झालेलं आहे आणि लोक हे स्वतःहून म्हणतायत, तरी सुद्धा कुठल्या विश्वासाच्या जोरावरती आणि कसला आत्मविश्वास आहे मला कळत नाही की लोकांना ओरडून सांगतात ही लोक की आम्ही विकास केलाय विकास केलाय आणि आता इथून पुढे आम्ही विकास पर्व चालवणार आहोत. असा जर विकास या उमेदवारांकडनं होणार असेल तर अशा विकासाची आम्हाला गरज नाही.
हो, वर्षानुवर्ष तेच तेच प्रश्न प्रलंबित आहेत. ज्या गरजा असतात मूलभूत त्या सुद्धा पूर्ण होत नाहीत. नेमकं काय कारण काय असू शकतं, काय याच्या मागे?
याच्यामध्ये टक्का कमिशन ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात. हे पैसे कमवण्याचं साधन म्हणून हे राजकारणाकडे पाहिलं जातं. इथं असणारे प्रस्थापित मंडळी, प्रत्येक माणूस एक अठ्ठावन्न वयापर्यंत सुद्धा नोकरी करतो, त्याच्यानंतर सुद्धा त्याचं रिटायरमेंटचं वय असतं. परंतु राजकारण ही अशी एक गोष्ट आहे की जे माणसाची ऐंशी नव्वद वर्ष झाली तरी ती सुटत नाही. त्याचं कारण असं आहे की याच्यामधनं येणारा भरघोस पैसा आणि दरवर्षी वाढणाऱ्या यांच्या मालमत्तेमध्ये होणारी वाढ या सगळ्या गोष्टींची सांगड घातली जाते. कुठल्याही मूलभूत गरजा या संपूर्ण भागामध्ये पूर्ण झालेल्या नाहीत. ना इथं मुबलक पाणी देण्यामध्ये हे यशस्वी ठरले, ना इथला वाहतूक कोंडीचा प्रश्न यांच्याकडनं मिटला, ना इथल्या कचऱ्याचं व्यवस्थापन यांना नीटसं करता येत आहे. भटक्या कुत्र्यांचा सुद्धा त्रास इथं राहणाऱ्या नागरिकांना आहे. इतक्या घाणेरड्या प्रकार पद्धतीने हा संपूर्ण प्रभाग करून ठेवलाय आणि इथं असणाऱ्या नागरिकांचा रोष हा लपवण्याचा प्रयत्न या माध्यमांकडनं हे करतायत आणि सांगितलं जातं की आम्ही शंभर टक्के विकास केलेला आहे आणि इथून पुढे विकास करणार आहोत. पण यांना यांचं उत्तर हे येत्या सोळा तारखेला मतपेटीच्या जाहीर झालेल्या निकालानंतर समजून येईल.
भाऊ, कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो?
प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. आम्ही या सगळ्या गोष्टीचा विरोध म्हणूनच राजकारणात आहोत. तरुण ब्रिगेड आहे, सगळ्यांच्या पाट्या कोऱ्या आहेत. याच्यामध्ये कुठलाही माणूस यापूर्वी राजकारणात राजकीय या संपूर्ण मतदान प्रक्रियेमध्ये स्वतः उमेदवार म्हणून कधी गेलेला नाही. शिक्षित उमेदवार आहेत आणि एक तडफदार आहे, रस्त्यावर उतरून भांडणारे लोक आहेत. जे विरोधक आहेत त्यांनी ज्या दिवशी आमच्या उमेदवाऱ्या जाहीर झाल्या त्याच दिवशी विजय जल्लोष साजरा करायचा प्रयत्न केला होता. परंतु आता जसं जसा हा संपूर्ण प्रचार पुढे जातोय त्यानंतर आता यांच्या गाड्यांच्या चाका फिरायला फिरायला लागलेत, प्रत्येक ठिकाणी हे भेटी द्यायला लागलेत. परंतु आम्ही लोकांशी जो संवाद साधतोय किंवा ज्या पद्धतीने आम्ही त्यांच्याशी बोलतोय आणि त्यांच्याच मनातली खतखत आम्ही त्यांच्यासमोर मांडतोय, त्याच्यामुळे त्यांचं जे वातावरण आणि जे वारं म्हणतो आपण ते पूर्णतः प्रभागामध्ये बदललेलं आता दिसून येतंय. मला शंभर टक्के खात्री आहे की येत्या सोळा तारखेला या प्रभाग क्रमांक चौतीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारही उमेदवार एक मोठ्या आणि प्रचंड बहुमताने इथं विजयी होणार आहेत आणि गुलाल आमचाच आहे.
भाऊ, कितीतरी कोटीची नरेगावमध्ये टाकी बांधली, काय त्याचं काय उपयोग नाही असं?
हो, त्या टाकीचे पैसे खाल्ले, ती टाकी बांधली गेली, त्या टाकीचा ना संपूर्ण नरे भागातल्या एकाही सोसायटीला फायदा झालाय ना पाच टक्क्यांनी पाणी वाढलंय. हे मी नाही, हे तुम्ही संपूर्ण भागामध्ये फिरून कुठल्याही नागरिकांना विचारू शकता की बाबा या टाकी बांधल्यानंतर तुम्हाला या पाण्यामध्ये वाढ झाली आहे, प्रेशरमध्ये काही फरक पडलाय किंवा पाणी वाढलंय का, तर याच्याबाबत तुम्हाला कुठेही सांगितलं जाणार नाही की आम्हाला मुबलक पाणी आता या येतंय या दोन वर्षामध्ये. दोन वर्षापासून ही टाकी सुरू आहे, परंतु निम्म्याहून अधिक नरेकरांना माहित नाहीये की नवीन टाकी अजून चालू झालेली आहे. ही अशी अवस्था आहे. आणि करोडो रुपयांची टाकी बांधण्यापेक्षा किमान त्या नळाला पाणी सोडण्याचं जर बुद्धी ठेवली असती तर आज ही वेळ आली नसती की आम्ही करोडो रुपयांची टाकी बांधली. विकास कामं केली जर हे म्हणत असतील तर आज देवदर्शन, लक्ष्मी दर्शन किंवा इतर सगळ्या गोष्टी, बाल जत्रा ही करायची गरज पडली नसती. लोक स्वतःहून तुमच्यापर्यंत आले असते आणि मतदान केलं असतं आणि आमच्यासारख्या युवकांना या घाणेरड्या राजकारणामध्ये पाय ठेवायची गरज पडली नसती. त्यामुळे सत्यता त्यांना माहिती आहे, फक्त लपवण्याचा प्रयत्न आहे आणि त्याच्यातून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्यांना ते उत्तर व्यवस्थित मिळणार आहे.
भाऊ, सत्ता नसताना एवढा तुमचा आक्रमकपणा आहे जे जनतेच्या सेवेसाठी आहे, सत्ता आल्यानंतर हा आक्रमकपणा कायम राहील का किंवा कशा पद्धतीची कामं?
जिथं जिथं नागरिकांना अडचणी येतील तिथं तिथं आम्ही आक्रमक होणार असोत. आणि आम्ही जे पद मागतोय किंवा आम्ही जी निवडणूक जिंकायचं म्हणतोय ते फक्त आणि फक्त इथं असणाऱ्या समस्यांवरती तोडगा काढण्यासाठी. कारण यांचं पंधरा वर्षापासूनचं या भागामध्ये, दहा वर्षापासूनचं या भागामध्ये असणारं सगळं विजन पाहिलंय, त्याच्यामध्ये यांच्यात कुठल्याही प्रकारची कुठलीही बदल होऊ शकत नाहीत. दीड लाख उमरा असणारा नरेगाव याला एंट्री ही तीस फुटाची असू शकत नाही हे कुणालाही समजतं. अगदी तुम्ही मोठमोठ्या एक सोसायट्यांमध्ये जर गेलात तर त्या एंट्री गेट हे इथं असणाऱ्या मुख्य रस्त्याने एवढे आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या भागामध्ये पूर्ण बकाल स्थिती आहे. मुख्यत्वे करून आम्ही रस्त्यावरती उतरून आक्रमक राहण्याचं कारण आम्ही कुठल्या खासदार, आमदार किंवा सरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्याची मुलं नाहीत. आमच्या पाट्या कोऱ्या आहेत, आम्ही राजकीय माणसं नाहीत, आम्ही लोकांसाठी लढणारी लोक आहोत. आणि आमचे चेहरे जे की तुम्हाला प्रत्यक्षात आणि फ्लेक्सवरती वेगळे दिसतील, कारण आम्ही रस्त्यावर उतरून लोकांसाठी लढतोय. एसी ऑफिसमध्ये बसून फोनवरती ऑर्डर आम्ही सोडत नाही.
इथले आपले स्थानिक आमदार म्हणतात मी विकास.
कामासाठी भरपूर प्रयत्न केला त्या भागात.
त्यांचा प्रयत्न तर पाहतोच आहे आपण सर्वजण. यावेळेस विधानसभेला सुद्धा त्यांना असं ऐकिवात होतं की तिकिटासाठी संघर्ष करावा लागला होता. याच्यावरूनच समजून येतं की त्यांनी विकास कामं किती चांगल्या पद्धतीने केलेली आहेत. दहा ते बारा वर्ष, तेरा वर्ष जवळपास झालेत की आता इथं स्थानिक आमदार आहेत आणि या तेरा वर्षामध्ये या भागाचा मूलभूत जीवनावश्यक असा प्रश्न, पाणी प्रश्न हा सोडवू शकलेला नाहीत. तर याच्यातच या सगळ्या गोष्टीचं फेल्युअर आहे असं मला वाटतं. मी इतका मोठा नाही की त्यांच्यावर बोलू शकतो, परंतु इथं दिसणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या नजरेसमोर आणणं आणि ज्या आम्ही भोगतोय ते बोलणं हे आमच्यासाठी क्रमप्राप्त आहे. त्यानुसार आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय आणि नक्कीच तुम्हाला सांगतो, गुलाल अंगावर घेऊन याच्या पुढची बाईट तुम्हाला मी देईन.
भाऊ, काही काही अदृश्य शक्ती तुमच्या पाठीशी आहेत काय?
नाही नाही असं काही नाहीये. या सगळ्या गोष्टी बाबा मला राजकारण तेवढं काही कळत नाही, अदृश्य शक्ती वगैरे मला काही कल्पना नाही. पण जो जो संवेदनशील माणूस आहे, मग तो विरोधातला असो किंवा बरोबरचा असो, तो तो संवेदनशील माणसाच्या मनात तुम्ही किंवा खोलवर जाऊन विचारलं तर त्याच्याही मनामध्ये कुठं ना कुठंतरी असं जाणवतंय की हाच व्यक्ती किंवा हाच पॅनल किंवा हेच उमेदवार आपल्या भागासाठी न्याय देऊ शकतात, या भागातली कामं करू शकतात आणि शंभर टक्के आपल्या भागाचा विकास जो काही ह्यांनी नाव ठेवलेला आहे तो करू शकतात. व्हिजन ज्याच्याकडे आहे, ज्याला आपल्या भागाची कळकळ आहे, स्थानिक मुद्दे माहिती आहेत, अडचणी समजून घेणारा माणूस आहे आणि रोज जनसंपर्कामध्ये राहणारा व्यक्ती आहे, अशाच व्यक्तीला लोक आपलंसा करतात आणि त्याला नगरसेवक हे शंभर टक्के बनवतात, ही मला खात्री आहे.
भाऊ, चौरंगी लढत होते आपले.
आता लढत कुणाबरोबर आहे मला पटकन विचारलं तर मला सांगता येत नाही की नेमका आपल्या विरोधात उमेदवार कोण कोण आहेत. माझा विषय इतकाच क्लिअर आहे की उमेदवाराने जो कोणी आहे त्याने आपापलं काम करावं. जी इतक्या वर्षामध्ये केलेली कामं आहेत त्या कामांची शिदोरी लोकांपुढे ठेवावी. लोकांना सगळं कळत असतं. अगदी तुम्ही यावेळेस कितीही लक्ष्मी दर्शन केलं तरी सुद्धा यावेळेस मला पूर्णतः खात्री आहे की याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पॅनलचे उमेदवार हे खूप प्रचंड बहुमताने विजयी होऊन येणार आहेत आणि त्याची तयारी, मानसिक तयारी, बौद्धिक तयारी विरोधकांनी करावी, आपापले मुद्दे मांडावेत. परंतु इथे असणारे स्थानिक अडचणी ह्या जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत इथला व्यक्ती हा काही बदलणार नाही. आणि ह्या वेळेची निवडणूक तर नागरिकांनी हातात घेतलेली आहे. ते स्वतःहून आता प्रचार करतायत, स्वतःहून आता लोक घराच्या बाहेर पडतायत. त्यांना समजलेलं आहे की आपल्यासाठी न्याय कोण मागू शकतं, आपल्यासाठी कोण भांडू शकतं आणि हे चारही उमेदवार तुम्हाला येत्या काळामध्ये पुणे महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये आपल्या भागासाठी असणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी गरजताना तुम्हाला नक्की दिसतील, ही खात्री ग्वाही मी तुम्हाला देतो.
भाजपकडून सांगितलं जातं की नरेगाव कचरामुक्त आणि टँकर मुक्त.
करण्याचं आश्वासन ते आता सध्या नागरिकांना दिले.
हो, इतके दिवस मग करत काय होतात तुम्ही? एकावन्न कोटी रुपये ह्या नरेगावचा नुसता महसूल हा जिल्हा परिषद असेल किंवा इतर ठिकाणी हा जमा होत होता. या आजपर्यंत जेव्हापासून आपण सक्रिय झालोय तेव्हापासून इथं वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं, मोर्चे आपल्याच माध्यमांच्या द्वारे नागरिकांना तुम्ही दाखवलेली आहेत. तेव्हापासून ह्या गावामध्ये स्वच्छता व्हायला लागली, नाही तर हायवे सुद्धा पूर्ण कचऱ्यामध्ये यांनी घातलेला होता. अगदी इथं पाण्याची आता थोड्याफार प्रमाणात सु सुसूत्रता आलेली आहे, पण तो टँकर अजून शंभर टक्के बंद झालेले नाहीयेत. रस्त्यावरती खड्डे हे गेले पंधरा वर्षात बुजत नाहीयेत. दोन हजार पंधरा साली झालेले रस्ते त्याचे अजूनही त्याच्यावरती डांबर पडायला तयार नाहीये. या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे कोणीही काहीही भूलथापा मारल्या तरी इथं राहणाऱ्या रहिवाशांना स्वतः ते माहिती आहे की इथं कोण काम करतं आणि कोण करत नाही. नवले पुलासारखा प्रश्न एक सामान्य माणूस किंवा सामान्य कार्यकर्ता हा दिल्लीला जाऊन केंद्रीय मंत्र्यांना सांगू शकतो आणि त्याच्या सांगण्यावरनं सहा हजार कोटी रुपये जर त्या नवले पुलाच्या बा बांधणीसाठी लगेच केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब जर मंजूर करत असतील तर आमच्यामध्ये काहीतरी टॅलेंट आहे हे सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. त्यामुळे येत्या काळामध्ये परिवर्तन घडणार, बदल घडणार आणि शंभर टक्के इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारही उमेदवार निवडून येणार ही मी तुम्हाला खात्री देतो. धन्यवाद.